तर नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी आता आनंदाची बातमी आहे, कारण जून महिन्याचा जो काही लाडकी बहीण योजनेचा हप्ता आहे तो आता महिलांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर ज्या महिलांचे अद्यापपर्यंत पैसे हे जमा झालेले नाहीत अशा महिलांना या सोमवार ते मंगळवारपर्यंत सर्व महिलांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा करण्यात येणार आहे. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा आणि इतरांनासुद्धा शेअर करा, कारण आपण अशाच महत्त्वाच्या अपडेट ह्या आपल्या चॅनलवर देत असतो, ज्यामध्ये सर्व योजनांविषयी माहिती, टेक्निकल माहिती, शेतीविषयक माहिती आणि शेतीविषयक सर्व जी आर, ग्रामीण योजना ह्या सर्व महत्त्वाच्या माहिती आपण आपल्या चॅनलवर देत असतो. तर धन्यवाद मित्रांनो.